चार जूनच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे आणि आपापल्या उमेदवारांच्या विजयाचा विश्वास जो आहे तो समर्थकांकडून व्यक्त केला जात आहे. आपण आता शिर्डीमध्ये आहोत आणि शिर्डीमध्ये नगर दक्षिणचे भाजपचे जे उमेदवार होते खासदार सुजय विखे पाटील यांच्या विजयाचे बॅनर झळकलेले आहेत. फिक्स खासदार असा उल्लेख असणारे हे बॅनर असल्याने हा चर्चेचा मोठा विषय ठरलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना हे बोर्ड जे आहे ते आकर्षित करत आहेत, कारण तुम देख लेना आंखों से हम आएंगे लाखों से असा उल्लेख या बॅनरवरती करण्यात आलेला आहे. विखे समर्थकांकडून ही बॅनरबाजी ठिकठिकाणी शिर्डीमध्ये करण्यात आलेली आहे. एकीकडे बघितलं तर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत निलेश लंके हे देखील कम से कम दोन लाख असा नारा देत किंवा असा आत्मविश्वास व्यक्त करत त्यांनी मी कम कमीत कमी दोन लाखाने निवडून येईन असा दावा केलेला आहे. तर दुसरीकडे विखे समर्थक देखील देख लेना आंखों से हम आएंगे लाखों से असा दावा विखे समर्थक करताय. त्यामुळे दोन्हीकडून आपापल्या विजयाचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. त्यामुळे उद्याचा निकाल नेमका कुणाच्या बाजूने लागतो याची देखील उत्सुकता आता सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे. Sachin Bansode, Saam T V news, Shirdi, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.